ही निवडणूक खऱ्या अर्थानं धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची आहे आणि ज जनशक्ती म्हणून आम्ही उभे आहोत आणि धनशक्ती आमच्या समोर उभी आहे. त्याचे पडसाद आज सावंतवाडीत उमटायला लागले. आज नुसतं महाराष्ट्रातच नाही, सिंधुदुर्गातच नाही, तर देशात ज्या ज्या निवडणुका होत आहेत त्या त्या ठिकाणी धनशक्तीचा वापर आणि वापर होत असताना या ठिकाणी काही निकाल अनपेक्षित लागत आहेत, जनशक्तीचा कुठेतरी पराभव होतोय. परंतु मला खात्री आहे सावंतवाडीतली जनता मात्र इथे इतिहास घडवेल. या ठिकाणी धनशक्तीचा पराभव होईल आणि जनशक्तीचा विजय होईल ही मला खात्री आहे. आणि त्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी सीमाताईंना संधी दिलेली आहे. त्याचबरोबर सर्व उमेदवार जे आहेत ते खऱ्या अर्थानं प्रामाणिक जनतेची सेवा करणारे उमेदवार म्हणून आम्ही या ठिकाणी उभे केलेले आहे. आज खऱ्या अर्थानं इथल्या सावंतवाडीकरांनी म्हणजे पूर्वीचा बघितला दोन हजार सतरा पासून अनेक जणांना यापूर्वी संधी दिलेली आहे. ज्यांनी ज्यांनी शब्द ह्या सावंतवाडी शहरासाठी विकासासाठी दिले, नारळ फोडले, ज्या ज्या ठिकाणी नारळ फोडले त्या त्या ठिकाणी आता गवत उगवलं उगवलं अशी परिस्थिती झालेली आहे. म्हणजे आता जास्त मी काही बोलत नाही, परंतु गार्डनमध्ये नारळ फोडले तिथं आता गवतच सगळीकडे उगवलंय. तर ज्या ज्या ठिकाणी हॉस्पिटलच्या ठिकाणी नारळ फोडले भूमिपूजनाचे त्या ठिकाणी डांबर घालायची वेळ आली. म्हणजे आपला कुठेतरी जे आपण नारळ फोडले ते लपवण्याचा प्रयत्न करण्यात आला. तर पालकमंत्र्यांनी त्या काळात सातशे वीस दिवस फक्त मागितले होते. म्हणजे या ठिकाणी एक उदाहरण द्यायचं झालं तर माझ्या मते कंटेनर थिएटरचं नारळ सुद्धा त्यावेळी शब्द या ठिकाणी पालकमंत्री विद्यमान पालकमंत्र्यांनी दिला आणि त्या ठिकाणी त्यांचे नगराध्यक्ष निवडून आले. पण त्याच्यानंतर सावंतवाडीत काय दिसलं? काही नाही विकास. मग या ठिकाणी आज जनतेने या सर्वांना कुठेतरी घरी बसवणं गरजेचं आहे किंवा यांना जागा दाखवणं गरजेचं आहे. आणि आमचे जे आमच्यावर एक विश्वास ठेवून बघा अशी या निमित्तानं आपल्या माध्यमातून आव्हान करतो की जनतेने आता सावंतवाडीकडे आमच्या आम्हाला एक प्रामाणिकपणे आपली सेवा करण्याची संधी द्यावी हे या निमित्ताने सांगतो सांगतोय. मी सीमाताईंच्या वतीने शब्द देतो सावंतवाडीकरांना की प्रामाणिक आपली सेवा करण्याचा प्रयत्न आणि जनतेचं जे काय भ्रष्टाचार मुक्त इथे प्रशासन ठेवण्याचा प्रयत्न आम्ही ह्या सावंतवाडीमध्ये ठेवू. सावंतवाडीतल्या परिस्थिती होते ही गंभीर बाब आहे ना. दीपक केसरकर आज जवळजवळ चार टर्म्स आमदार आहेत, त्यांचं बोलणं योग्य आहे की चार टर्म्स आमदार आहेत, या ठिकाणी मंत्री भूषवलं त्यांनी मंत्रीपद, आणि अशा तऱ्हेने भूषवल्यानंतरही म्हणजे सात वर्ष ते मंत्री राहिले, सात साडेसात वर्ष, अशा वेळी अशा हॉस्पिटलची परिस्थिती असेल, बाजारपेठेची परिस्थिती आहे, ही दुरावस्था होते. स्वच्छता असेल, आरोग्य असेल, इथल्या डास निर् डास निर्मूलनची काय डासांची परिस्थिती काय आहे, म्हणजे आज इथले सांड इथलं सांडपाणी, बिल्डिंग मधल्या सांडपाणी, गट गटार्स यांची परिस्थिती काय, अक्षरशः दुरवस्था आहे. विकास विकास म्हणतात ना, ते विकास कुठे आहे इथे? सावंतवाडी शहर स्वच्छ म्हणून ओळखलं जातं, आपण बोलतो सावंतवाडी शहर स्वच्छ म्हणून जर बोललो जातो, इथे इथल्या बिल्डिंग मध्ये दीपक केसरकरांनी फिरावं, सांडपाण्याची काय परिस्थिती आहे, कशा तऱ्हेने ड्रेनेजची परिस्थिती आहे ही बघावी जरा, नसेल तर आम्ही दाखवू. आजही अजूनही संधी आहे, मी अजूनही अपेक्षित आहे की काँग्रेस आमच्यासोबत येईल, अशा राष्ट्रवादी आमच्यासोबत आहे, मनसे आमच्यासोबत आलेली आहे, परंतु काँग्रेसच्या काही किरकोळ गोष्टीवरनं सोबत यायला थोडंसं उशीर होतं असं मी म्हणेन. परंतु मला खात्री अजून एकवीस तारीख आहे, त्यामुळे आमच्यात कुठेतरी नेते मंडळी लक्ष घालतील आणि यातून कुठेतरी तोडगा निघेल आणि काँग्रेस आम्ही एकत्र ही निवडणूक सामोरं जाऊ.